नमस्कार सर्वांना. तर कसे आहात सर्वजण, मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे बघा. तर मगाशी आलो आम्ही फडात, मुलांना जेवण वगैरे वाढलं, मुलं जेवली, दूध भात खाल्ली. आणि आता बाबा त्यांनी वाहन भरायला लागला. कधी सकाळी आल्यात ते वाहन भरायला. आणि तिघांना उरकाय पाहिजे ना, मग माल पण भरपूर आहे. बहुतेक वाहन अडकले की काय की ट्रॅक्टर. मग आता ते ड्रायव्हर पण नाही, अण्णाला पण येत नाही, परफेक्ट असं जमत नाही त्याला. बघू आता ड्रायव्हर वगैरे बोलवावं लागतं, काय करावं लागतं. आणि अजून मोळ्या आहेत भरपूर. आता तेवढं वाहन भरून मग त्यांनी जेवायचं म्हटल्यानंतर बारा एकच वाजणार आहे. पण तसं सकाळी मी नाश्ता करून दिलता, नाश्ता करून आल्यात. आणि मग मुलं तर जेवल्यात. आता हा झोपतोय पिल्लू माझा. आणि मग हा झोपल्यानंतर मग आम्ही जेवणार. तर बाय बाय कर, बाय म्हणा. तर चला बघू आता त्यांचं भरायचं होतं तेव्हा जेवण करायचं. आणि ही बघा रामफळ छान अशी पिकल्यात, अक्कान दिलं तिकडून ना. तर या खायला रामफळ इथे इथे खाई ते मस्त पिकल्यात. आणि मी मात्र ना कधी कधीच आयुष्यात रामफळ खाल्ले नव्हते. हसू येते मलाच माझ्यावरच. फर्स्ट टाईम आत्ता ह्या वर्षीच मी रामफळ खाल्लं आहे. त्यात सीताफळसारखं बिया असतात हेही माहीत नव्हतं, हे कसं खायचं हेही मला माहीत नव्हतं. पण रामफळ अक्काने दिल्यात, कारण तिकडं भरपूर झाडं आहेत वाटतं. चिक्कू रामफळ बाबा जातात ना वारीला तेव्हा देते अक्का आम्हाला. तर या रामफळ खायला आता आम्ही अर्ध खाणार, मग त्याने आल्यानंतर त्यांना देणार. बोलो या म्हणा, ते त्यांना या म्हणा.
बाबा
बाबा नाही, आपल्या मावशींना, काकांना, दिदींना, भैयांना सर्वांना या म्हणा.
बाबा
मामा मामी, काका काकू,
अम आतारा
आजी आजोबा सर्वांना या म्हणा.
आ बाबा
ओ मामा,
आ
काय झालं राणा? मग आता कोणाला आणतोस? दादाला सांगा हे. अडकलं ट्रॅक्टर आता. बस आता भट्ट्या बोळच आहे. सकाळ धरणं मर मर मरून भरल्यात तेवढं, आणि मध्येच अडकून बसलं. वैताग ह्या वाहनात तर ग बाई, सुखाची नाही ऊसतोडी. तरी पण एवढी कष्टाची कामं करतो ना आम्ही, तरी पण आम्ही कायम खुशच असतो बघा. आणि एक एक म्हणायचं सांगायचं म्हटलं ना, त्यांच्या तुलासारखे पैसा पाणी वगैरे भरपूर असतं, भरपूर श्रीमंत असतात, पण त्यांना खूप टेन्शन असतं, ते सुखी नसतात, समाधानी नसतात. पण जेवढं आम्हाला देवाने दिलं आहे ना त्यात खरंच आम्ही खूप समाधानी आहोत. कोणाला करायलाच फोन? चला अण्णा चालले, दादाला फोन करायचं वाटतं.